मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण बघणार आहोत आंब्यापासून एक छान असं आईस्क्रीम. हे मँगो आईस्क्रीम अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि अतिशय टेस्टी असं आपण बनवणार आहोत. चला तर मग बघूयात ह्या युनिक अशा मँगो आईस्क्रीमसाठी लागणारं साहित्य आणि कृती. इथे आपण घेतलं आहे एक वाटी दूध, अर्धी वाटी मिल्क पावडर, त्यानंतर ड्रायफ्रूट्स, दोन आंबे आणि कॉर्नफ्लॉवर. सगळ्यात आधी आपण कॉर्नफ्लॉवरची एक पेस्ट तयार करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण इथे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. त्यामध्ये मी एक दोन ते तीन चमचे थंड दूध ॲड करते आणि त्याची अशी छान पेस्ट करून घेते, जेणेकरून आपल्या आईस्क्रीमला घट्टपणा यायला मदत होईल. चला आता आईस्क्रीम तयार करण्यासाठी सगळ्यात आधी मी तर पॅनवरती दूध ओतून घेते. एक वाटी दूध, साधारण हे पावशेर दूध आहे. हे दूध आपल्याला छान असं घट्ट करून घ्यायचं आहे, आटवून घ्यायचं आहे. अगदी खूप आटवायचं नाही आहे, त्याचा एक चौथा भाग आटवला तरीही चालेल. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचे साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ॲड करू शकताय. आंबा देखील गोड आहे आणि मिल्क पावडरमध्येही थोडा स्वीटनेस असतो, त्यामुळे मी इथे एकच चमचा साखर ॲड केली आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी मिल्क पावडर ॲड करणार आहोत. मिल्क पावडर घातल्यानंतर अगदी कमी गॅसवरती ते आपण मिश्रण पूर्ण ढवळून घ्यायचे. जर गॅस मोठा असेल तर गुठळ्या होऊ शकतात. त्यानंतर आपण लगेचच कॉर्नफ्लॉवरची पेस्ट ॲड करणार आहोत. आता हे दोन्ही पदार्थ आपल्याला छान एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅस पूर्ण कमी ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकताय पूर्ण हे आपलं मिश्रण चांगलं घट्ट झालं आहे. आता याच्यामध्ये परत एकदा थोडंसं मी चार ते पाच चमचे दूध ॲड करते, जेणेकरून याला एक स्मूथनेस यावा. आणि आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकताय. हवं असेल तर आंब्याचे छोटे छोटे काप ॲड केले तरी देखील चालेल. मी इथं आंब्याचे काप ॲड करत नाही आहे. चला तर हे मी छान घोटून घेते. तुम्ही बघू शकताय अजिबातच याच्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या तयार झालेल्या नाही आहेत. अतिशय स्मूथ असं याचं स्ट्रक्चर तयार झालं आहे. आता हे आपल्याला हवं एवढं थंड झालं आहे, घट्ट झालं आहे. आता हे आपण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपण आपल्या आंब्यामध्ये स्टफिंग करणार आहोत. आंबे इथे मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता याला याचा वरचा लेअर अशा पद्धतीने काढायचा आहे, जेणेकरून आप जेणेकरून आपल्याला त्याची कुई काढता येईल. कुई आपल्याला अतिशय हलक्या हाताने काढून घ्यायची आहे. कुठेही कडेने चाकू बाहेर निघता कामा नये. आतल्या आतच हलक्या हाताने कुईच्या बाजूने चाकू फिरवायचा आणि कुई आपल्याला मो मोकळी करून घ्यायची. कुई एकदा चारी बाजूने मोकळी झाली की ती अलगद अशी अंगठ्याने काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता आंबा आपला चांगला मोकळा झाला आहे. आता तो फुलपत्रामध्ये ठेवायचा, जेणेकरून आपल्याला स्टफिंग भरायला आईस्क्रीमचं सोपं जाईल. अतिशय सोप्या पद्धतीने मी हे तुम्हाला आईस्क्रीम दाखवली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. करायला देखील सोपी आहे आणि खायला तितकीच टेस्टी आहे. आता हा आंबा आपल्याला फुल भरेल एवढा पूर्णपणे स्टफिंग करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आता याला वरून वरचा जो काप आपण काढला होता त्यानेच झाकायचे आणि पूर्ण रात्रभरासाठी आपल्याला ह्याला डीप फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचे. चला, मी पूर्ण एक रात्र हे फ्रीज फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. आईस्क्रीम आपली छान इथं तयार झाली. तुम्ही बघू शकता अगदी दगडासारखा घट्ट असा तो आंबा झाला आहे आणि वरून त्याचा छोटासा तो काप ठेवल्यामुळे आतमध्ये बर्फ देखील तयार होत नाही. अतिशय स्मूथ अशी ही आईस्क्रीम तयार होते. आता बटाट्याची साल काढायचं जे आपलं यंत्र असतं त्या साह्याने आपण ह्याची पूर्ण साल काढून घ्यायची. आंबा थंड असतानाच काढायचे, थोडंसं काढायला घट्ट जातो, टाईट जातो, पण ते तरी देखील आपण त्याच टाईममध्ये काढून घ्यायची, कारण जर आंबा जर त्यानंतर वितळायला सुरुवात झाला आईस्क्रीम तर तुम्हाला साल काढता येणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी सगळी साल काढून घेतली. वरून देखील त्याला पूर्ण क्लीन करून घेतलं एकसारखा, जेणेकरून आपल्याला याचे काप करायला सोपं जाईल. आता हलक्या हाताने याचे काप करून घ्यायचे. सुरीची जी दातेरी बाजू आहे त्या बाजूने ह्याचे काप करायचे, त्यामुळे काप करायला सोपं जातं. अशा पद्धतीने. चला तर मग इथे आपली मँगो आईस्क्रीम तयार झाली आहे. आजची ही युनिक अशी मँगो आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन छान आणि युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.